संग्राम आणि सगळ्यांची नावं घेत नाही मित्रांनो. तरी 2 मिनिटं शांत, 2 मिनिट शांत राहा. टेंगले सर, जो मुलगा बोलतो त्याला बाहेर काढा. तर आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक जीवनाचा एक किस्सा बनलेला आहे. मला सूरजकडे पाहिल्यानंतर दिलीप कुमाराची आठवण येते. आपल्याला माहित असेल, दिलीप कुमार हा रशियामधल्या गोरगरीब लोकांचा आवडता नेता, आवडता हिरो. सूरजने जो काय खेळ केलेला आहे मित्रांनो, अरे शांतपणे ऐका जरा, 2 मिनिटं ऐका फक्त, 2 मिनिटं. सूरजने 70 दिवस एका घरात राहून ज्या संयमित जे वर्तन केलं, जो त्याचा भावना इनोसंट, बनवाबनवी न करण्याचा जो स्वभाव आहे, या स्वभावाचं दिग्दर्शन सर्व महाराष्ट्रावर झालं. त्यामुळे महाराष्ट्रात त्याला खूप फॉलोअर्स मिळाले. असं सूरज आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. त्याचं मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.